मनसेच्या वतीने आमदार अभिजीत पाटील यांचा नागरी सत्कार. अभिजीत पाटील यांना केलेल्या कामाची पोहोचपावती जनतेने दिली. दिलीप धोत्रे. भारतनाना नंतर जनतेने मला स्वीकारले. अभिजीत पाटील. पंढरपूर प्रतिनिधी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीपबापू धोत्रे यांच्या वतीने माढ्याचे नवनिर्वाचित आमदार अभिजीत पाटील यांचा पंढरपूर येथील मनसे कार्यालयात सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात हलगीच्या कडकडाटात आणि फटाक्याची आतिषबाजी करून आमदार अभिजीत पाटील यांना क्रेनच्या सहाय्याने भला मोठा हार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना दिलीपबापू धोत्रे म्हणाले की अभिजीत पाटील यांनी केलेल्या कामाची पोचपावती नागरिकांनी त्यांना आमदार करून दिली आहे. भविष्यकाळात अभिजीत पाटील यांच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न कायमचे सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. जनतेच्या मनातील आमदार म्हणून अभिजीत पाटील यांना जनतेने निवडून दिले, याबद्दल मतदारसंघात नागरिकांचे त्यांनी आभार मानले. याप्रसंगी अभिजीत पाटील आमदार म्हणजे आपण आमदार आहोत असे उद्गार दिलीप धोत्रे यांनी काढले. यावेळी बोलताना अभिजीत पाटील म्हणाले की हा सन्मान हा माझ्या घरचा सन्मान आहे. मी या परिसरात लहानाचा मोठा झालो. या परिसरातील नागरिकांनी माझी जडणघडण केली आहे. माझ्या यशामध्ये येथील नागरिकांचा मोठा वाटा असल्याचे आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितले. ते पुढे बोलताना म्हणाले की माढा मतदारसंघातील नागरिकांनी माझ्यावर भरभरून प्रेम केले आहे. पुढील काळात परिसरातील प्रश्न सोडवण्याचे काम करणार असल्याचा विश्वास यावेळी त्यांनी दिला. भारतनानानंतर जनतेने मला स्वीकारले आहे. पुढील पंढरपूर नगरपालिका निवडणूक लढवून शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी आमदार माढ्याचा जरी असलो तरी पंढरपुरातील विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास दिला. यावेळी त्यांनी अनेक प्रसंगांना उजाळा दिला.
आबा आमदार म्हणजे आपण आमदार आहे, त्यामुळे आपल्याला कुणालाही कसले टेन्शन घ्यायची गरज नाही. आबा आमदार झाले म्हणजे आपलं कुणाचंही कुठलंही काम आणणार नाही. आपल्या घरातला माणूस आमदार आहे, हक्काचा आमदार आहे. त्यामुळं इथून पुढं आपल्या ग्रुपचं कुठलंच काम आणणार नाही. कुणाच्या कसलीही अडचणी असल्या, काय असलं, मला सांगितलं काय, आबांना सांगितलं काय, 5 मिनिटात ती कामं होणार आहेत. आणि आबांचं कष्ट, आबाने आत्तापर्यंत केलेलं काम, आज आबाने जे काम उभं केलं होतं त्या कामाची पोचपावती आबांना दिले. माढा मतदारसंघातल्या माढा तालुक्यातली लोकं असतील, पंढरपूर तालुक्यातल्या 42 गावातली लोकं असतील, माळशिरस तालुक्यातल्या 16-18 गावची लोकं असतील, तिन्ही तालुक्याच्या लोकांनी आबाला आशीर्वाद दिला आणि प्रचंड मताने या ठिकाणी निवडून आणलेला आहे. त्यामुळं एकदा सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून त्या लोकांचाही तिन्ही तालुक्यातल्या मतदारांचे आपण या ठिकाणी आभार मानतोय. मी निवडणूक लढवली, निवडणुकीत जय पराजय अपयश आलं, निवडणुकीत काय झालं काय नाही अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, पंढरपूरला माहीत आहे. पंढरपूरच्या हजारोच्या संख्येनं लोकांनी आपल्याला मतदान केलं होतं, पण पंढरपूर मतदारसंघात भाजपने रेडीचा डाव खेळलाय, लक्षात आलं का? आणि अख्ख्या महाराष्ट्रात ते सिद्ध झालंय. त्यामुळे मी काय नाराज नाही. कारण कसं आहे की जर मला तुम्ही लोकांनी मतदानच केलं नसतं तर आता तुम्ही आलाच नसता, बरोबर आहे का नाही? त्यामुळं आपल्याला सगळ्या लोकांनी मतदान केले आणि सगळ्या आनंदाची गोष्ट काय की सगळ्याला माहीत आहे आबा आणि बापू एक आहेत, बरोबर आहे का नाही? अख्ख्या तालुक्याला अख्ख्या जिल्ह्याला माहीत आहे. मग आबा आमदार म्हणजे मीच आमदार आहे. त्यामुळं आपल्याला यापुढे सुद्धा एकदम जोरात आणि ताकदीनं काम करायचं आहे. सगळ्यांनी यापुढं आबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. ज्यांच्या ज्या काय अशा अपेक्षा असतील, कामं असतील, कधी आता बघा या ठिकाणी दत्ताशे राजपूत आहेत, भारतीय जनता पार्टीचं पद असताना देखील त्यांनी आपल्या प्रेमाखातीर आज आपल्यावर ते आलेत, आपल्यावर काम करतात. असे अनेक असंख्य लोक आपल्याबरोबर जुळणार आहेत. त्यामुळं आपल्याला टेन्शन घेण्यासारखंच काहीच काम नाही. या ठिकाणी तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं आभार मानतो. आणि आपल्या घरातला आमदार झाला आहे म्हणून प्रचंड मोठ्या जल्लोषात आपण या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करायला उपस्थित राहिलात. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.